शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणि योग्य मार्गदर्शनाशिवाय प्रगती करणं कठीण आहे. शेतकऱ्यांपर्यंत हे ज्ञान पोहोचावं याकरिता कृषी विभाग नेहमीच प्रयत्नशील असतो. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील गोंडवडसा गावात नुकतीच एक अशी शेतीशाळा संपन्न झाली आहे, जिथे कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना कापूस पिकासह अनेक महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन केलंय. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील गोंडवडसा येथे कृषी विभागाने शेतकऱ्यांकरिता एक महत्त्वाकांक्षी शेतीशाळा आयोजित केली होती. 11 जुलै रोजी शेतात झालेल्या या शिबिरात उपकृषी अधिकारी जी. बी. सूर्यवंशी यांनी शेतकऱ्यांना कापूस पिकातील एकात्मिक तण व्यवस्थापन आणि एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल सखोल मार्गदर्शन केले. या शेतीशाळेत केवळ तणनाशकांच्या वापरापुरतेच नव्हे, तर हवामान बदलामुळे पिकांवर होणारे दुष्परिणाम, जास्त पावसामुळे पिवळ्या पडणाऱ्या पिकांची काळजी कशी घ्यावी, शेतातून पाण्याचा निचरा कसा करावा, अशा अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. महाविस्तार ॲप, शेतगट आणि शेतकरी उत्पादन कंपन्यांची स्थापना, निंबोळी अर्क आणि दशपर्णी अर्कासारख्या नैसर्गिक कीटकनाशकांचा वापर, तसेच गाव पातळीवर जैविक निविष्ठा तयार करण्याची केंद्रे यांसारख्या कल्पनांवरही त्यांनी भर दिलाय. फळबाग लागवडीला प्रोत्साहन, पक्षी थांबे, चिकट सापळे आणि जैविक निविष्ठांचा वापर यांसारख्या पर्यावरणपूरक पद्धतींचा अवलंब करण्याचे आवाहनही करण्यात आले.
सदरील शेतीशाळेमध्ये आपण उपस्थित शेतकऱ्यांना तण व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन याबद्दल माहिती दिली. तसेच सध्या म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये 10 दिवस सतत पाऊस पडत होता. त्या पावसाचे अतिपाणी आपण चरद्वारे शेताबाहेर काढण्यासाठी पण मार्गदर्शन केलं. तसेच कृषी विभागाच्या मार्फत महाराष्ट्र शासन AI तंत्रज्ञान हे शेतकऱ्याला लागू करण्यात आहे, म्हणजे आपण वापरात आणणार आहोत. तर त्याबद्दल कृषी विस्तार ॲप म्हणून एक आले, त्याबद्दलही शेतकऱ्यांना माहिती दिली. शेतकरी गट स्थापन करणे, शेतीशाळा, तसेच फळबागेबद्दल फळबागेचं क्षेत्र आपल्या इथं वाढवणे याबद्दल पण आपण शेतकऱ्यांना त्या शेतीशाळेमध्ये माहिती दिली.
शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडण्याकरिता गावस्तरीय व्हॉट्सअप ग्रुप्स आणि पाणी फाउंडेशन डिजिटल शेतीशाळेचा लाभ घेण्याबद्दलही मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी विजय कुहाडे, वैशाली तोडसाम यांच्यासह परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी या शेतीशाळेचा लाभ घेतला. तळ्यात मळ्यात या सांधिक खेळाने या शेतीशाळेची सांगता झाली, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एकोपा आणि उत्साह दिसून आला. गोंडवडसा येथील या शेतीशाळेमुळे शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि व्यवस्थापनाचे महत्त्वपूर्ण धडे मिळाले आहेत. कृषी विभागाचे असेच उपक्रम शेतकऱ्यांसाठी वरदान ठरतात आणि शेती विकासाला गती देतात.